पत्नीचा आणि बॉयफ्रेंडचे फोटो व्हायरल झाल्यानं पतीनं पत्नीच्या बॉयफ्रेंडची हत्या केल्याची खळबळजनक घटना पुण्यातील बावधनमध्ये घडली आहे. या प्रकरणी आरोपी राजीव कुमार महतोसह साथीदार धीरज कुमार रमोद सिंगला हिंजवडी पोलिसांनी काही तासातच अटक केली आहे. आरोपी राजीव कुमार हा बिहारमध्ये शिक्षक आहे. राजीव कुमार आणि त्याच्या पत्नीचे घटस्फोटासाठी कोर्टात केस सुरू आहे. या सर्व तणावातून जात असताना पत्नीचे बॉयफ्रेंडसोबत व्हायरल झालेल्या फोटोंमुळे राजीव कुमारनं प्रवीण कुमार महतोची हत्या केली आहे. पुण्यातील बावधनमध्ये पत्नीच्या बॉयफ्रेंडची पतीनं हत्या केल्याची घटना समोर आली आहे. राजीव कुमार असं आरोपीचं नाव असून तो कौटुंबिक कलहामुळे तणावात होता. पत्नी गेल्या 3-4 वर्षांपासून सोबत राहत नव्हती. त्यांची घटस्फोटासाठी कोर्टात केस सुरू आहे. अशातच पत्नीचे बॉयफ्रेंड प्रवीण कुमार सोबतचे फोटो व्हायरल होत होते. ते फोटो राजीव कुमार यांच्यापर्यंत आले. आधीच तणावातून जात असलेल्या राजीव कुमारनं प्रवीण कुमारचा काटा काढण्याचं ठरवलं. प्रवीण कुमार हा त्याच्याच भावाच्या पुण्यात असलेल्या नर्सरीत पार्टनर म्हणून काम करत होता. राजीव कुमारनं त्याच ठिकाणी काम करणाऱ्या बिहार येथील तरुणाला सोबत घेऊन पुणे गाठलं. मध्यरात्री 1च्या सुमारास झोपेत असलेल्या प्रवीण कुमारच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार करत हत्या केली होती. हत्या केल्यानंतर शिक्षक असलेल्या राजीव कुमारनं पळ काढला होता, परंतु पोलिसांनी मुंबईच्या दिशेनं जात असताना त्याला बेड्या ठोकल्या. राजीव कुमार हा बिहारमध्ये एक प्राथमिक शाळेत शिक्षक असल्याची माहिती वाकड पोलिसांनी दिली आहे.
छडा आपण अतिशय शिस्तापण लावलाय, परंतु नेमकी हत्या होण्यामागचं कारण काय आणि हा तपास कशा पद्धतीने आपण सगळा यशाला लावला?
काल गणेश उत्सवाचं विसर्जन संपल्यानंतर साधारण रात्री 2च्या दरम्यान बावधन या ठिकाणी एका नर्सरीमध्ये नर्सरी चालकाचा जागीच झोपलेल्या परिस्थितीत एखाद्या धारदार हत्याराने त्याच्या गळ्यावर अगदी गळा चिरून खून केल्याची घटना ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट झाली, त्यावेळेस आम्ही जाऊन घटनास्थळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या इतर पुरावा आणि नातेवाईक आणि नर्सरी चालक बिहारकडचे बरेच नातेवाईक, मैताचे नातेवाईक यांच्याकडे व्हेरिफिकेशन केल्यानंतर साधारण 1-2 तासानंतर सदर खुनातील आरोपीबाबत आम्हाला संपूर्ण खात्री झाल्यानंतर प्रवीण कुमार महतो जो मयत आहे, ज्याचा खून झालेला आहे, त्याचं बिहारमध्ये राजीव कुमार महतो यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर या खुनामागे त्याचा संशय असू शकतो या दृष्टीने आम्ही तपासाची चक्रे फिरवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी आणि API Mahale यांची टीम त्या ठिकाणी काम करून आरोपीचा ठावठिकाणाची माहिती मिळाल्यानंतर आरोपी परत खून करून बिहारला जाण्याच्या तयारीत असतानाच हिंजवडी पोलीस आणि कल्याणच्या स्टेशनवर मानपाडा पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी सदर आरोपींना पलायन करण्यापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि हा खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून यामध्ये आरोपी राजीव कुमार महतो आणि धीरज कुमार सिंग या दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. सदर खुनाचा सविस्तर तपास आणि चौकशी रिमांड घेऊन हिंजवडी पोलीस करत आहेत.
राजीव कुमार नेमका कोण आहे आणि त्याचे पत्नीसोबतच तो राहत होता की नेमकी परिस्थिती आताची?
राजीव कुमार हा बिहारमध्ये एका ग्रामीण भागात प्राथमिक शाळेचा टीचर आहे आणि साधारण 4 वर्षापासून त्याची पत्नी त्याच्याबरोबर राहत नाही. त्या संदर्भात त्या दोघांचं कोर्टामध्ये डिवोर्सचं मॅटर चालू आहे आणि अशा परिस्थितीत ती तिच्या आईवडिलांकडं राहत असताना सदर महिलेने यातील मयत प्रवीण कुमार याच्याशी संबंध असल्याचे, प्रेमसंबंध असल्याचे काही फोटोज वगैरे व्हायरल झालेले होते आणि त्या रागातूनच आरोपी हा बिहार येथून येऊन यापूर्वी यातला 2 नंबरचा आरोपी ज्या नर्सरीवर काम करत होता त्याला सोबत आणून दोघांनी सदरचा खून केलेला आहे.
इथून तो जाऊन पत्नीची पण हत्या करणार होता.
याबाबत सदर बाबतीत चौकशी चालू आहे, परंतु यातील आरोपी फार वैतागलेला होता आणि थोडंसं रिमांडमध्ये समजेल, परंतु एक त्याची इलिसिट संबंधाबद्दलची चीड ही त्या दृष्टीनेच दाखवत आहे की पत्नीचासुद्धा तो खून करू शकतो, अशा प्रकारची मानसिकता त्याची तयार झालेली आमच्या चौकशीत सध्या तरी लक्षात येत आहे. रिमांड घेतल्यानंतर सदर चौकशीत आणखीन काही गोष्टी उघडकीस येतील.